नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ढाबा स्टाईल मिक्स व्हेज बनवण्यासाठी आपण घेणार आहोत अशा वेगवेगळ्या भाज्या. मी सगळ्या भाज्यांचं प्रमाण एकसारखं घेतलं आहे. त्यासाठी मी घेतले आहे गाजर, घेवडा, शिमला मिर्च, बटाटे, वाटाणा आणि फ्लावर. सगळं असं मी चिरून घेतलं आहे. बारीक बारीक तुकडे करायचे, कारण आपले तेलावर परतले पण गेले पाहिजे. बटाटेसुद्धा असे त्रिकोणी कापून घेतले आहे मी. ग्रेव्हीसाठी आपण वापरणार आहोत एक मोठा कांदा, एक मोठा टमाटा, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि लसूण. याची आपण प्युरी करून घेणार आहोत. मसाल्याच्या डब्यातून आपण वापरणार आहोत जिरे, धना पावडर, हळद, मीठ, गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो टाकून याची प्युरी बनवून घेऊया किंवा पेस्ट बनवून घेऊया. ही बघा अशी प्युरी बनवून घेतली आहे. सर्वप्रथम आपण दोन पळ्या तेल आणि त्याचबरोबर तेवढंच तूप टाकून आता आपण ज्या भाज्या शिजायला कडक आहे त्या सर्वप्रथम फ्राय करायला टाकणार आहोत. तेल छान गरम झालं आहे. आता आपण यात टाकूया बटाटे, घेवडा.
आता आपण टाकणार आहोत गाजर. आपल्या मिक्स व्हेजला छान क्रंच यावा यासाठी आपण ह्या भाज्या फुल गॅ गॅसवर किंवा हाय फ्लेमवर फ्राय करणार आहोत आणि याच्यावर कुठेही झाकण ठेवायचं नाही, म्हणजे आपल्या भाज्याही शिजतील आणि क्रंचही टिकून राहील. आता आपण यात टाकणार आहोत थोडं मीठ. मिठाने थोड्या भाज्या लवकर शिजतात म्हणून आपण मीठ टाकणार आहोत.
आपल्या भाज्या साधारण सत्तर टक्के शिजल्या आहेत.
आपण बघूयात आता किती शिजल्या भाज्या.
हे बघा, बटाटा पण शिजला आहे, गाजर पण शिजला आहे.
थोड्या भाज्या शिजत आल्या आहेत, अजून थोडं फ्राय करून घेऊ.
आता आपण उरलेल्या भाज्या ॲड करू.
भाज्या जवळपास पन्नास टक्के शिजल्या आहेत.
मी टाकणार आहेत एक वाटी शिमला,
आता आपण टाकूया शिमला मिरची. शिमला मिरची शिजायला थोडा कमी वेळ लागतो म्हणून आपण मध्यात टाकणार आहेत वाटा वाटाणा आणि त्याचबरोबर आपण टाकणार आहोत फ्लावर.
एक वाटी वाटाणा आणि एक वाटी फ्लावर.
हे सगळं टाकल्यानंतर आपण परत हे सगळं फ्राय करून घेऊ.
हे पण छान शिजेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस परत आपण मोठा करणार आहोत आणि याला आपण असं फ्राय करणार आहोत.
छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाज्या सर्व बाजूने छान शिजल्या जातील. आपण या भाज्या साधारणपणे ऐंशी टक्के शिजवणार आहोत आणि उरलेल्या वीस टक्के आपल्या भाज्या ग्रेव्ही शिजणार आहे. हे बघा, जवळपास ऐंशी टक्केपर्यंत आपल्या भाज्या शिजत आल्या आहे.
काढून घेतल्या आहे सर्व भाज्या. आता आपण पुन्हा गॅस चालू केला आहे. त्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरे तडतडले की त्यात आपण जी प्युरी बनवून घेतली आहे किंवा पेस्ट बनवून घेतली आहे, टमाटा, कांदा, अद्रक, लसूण, ती टाकणार आहोत. हे शिजण्यासाठी मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. मी भाज्या शिजण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, आता पुन्हा मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आपली कांदा टमाट्याची पेस्ट छान शिजत आली, तेल पण सोडू लागली आहे. अजून थोडं शिजवून घेऊ. मस्त सुगंध येतोय. हे बघा, आपली प्युरी छान शिजली आहे. आता आपण त्यात सुके मसाले ॲड करू. एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धना पावडर. आता आपण यात छान मिक्स करून घेऊ. मसाले पण छान भाजले आहे. हे बघा, छान तेल सुटलं आहे. आता आपण ज्या भाजीपाला फ्राय करून घेतले आहे ते यात मिक्स करू. हे बघा, मी आता गरम पाणी ॲड करते थोडंसं, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही तयार होईल. हे बघा, ही बघा आपली ही छान ढाबा स्टाईल मिक्स व्हेज बनवून तयार झाली आहे. कलरही अप्रतिम आला आहे आणि कन्सिस्टन्सी पण एकदम छान आली आहे. ही बघा, आता आपण ही जिरा राईस आणि रोटीसोबत सर्व करणार आहोत. हे बघा, आता जवळपास सगळ्या भाज्या शिजल्या आहेत. या भाजीत लक्षात ठेवायचं आहे की आपण भाजी शिजताना किंवा भाज्या शिजताना कुठेही झाकण ठेवलं नाही. त्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण भाज्या झाकण ठेवून शिजवतो तेव्हा त्या मऊ पडतात. त्याच्यामुळे आपल्याला मऊ न पडता फक्त शिजवायच्या आहेत विथ क्रंच. त्यामुळे आपण इथे कुठेही झाकण ठेवलेलं नाही. अशा प्रकारे परफेक्ट अशी ढाबा स्टाईल आपली मिक्स व्हेज भाजी तयार झाली आहे. अशी ढाबा स्टाईल मिक्स व्हेज भाजी बनवून दाखवली आहे. तुम्ही पण त्या पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमची भाजी कशी बनली. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.